काल दुपारी अंदाजे 1 वाजता MIDC police हद्दीमध्ये बिलवाडी गावात दोन कुटुंबामधलं जुने वाद होते आणि त्या वादातून म्हणजे काल त्यांचं मारामारी झालं होतं. त्या मारामारीमध्ये एक इस्मांचं डेथ झालेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने मर्डर विथ रायटिंग या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये 10 आरोपी करण्यात आलं. 10पैकी 8 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि आज त्यांच्या जे मयत झालेलं आहे इस्मानचा समाजाचा लोक मला भेट दिलेला आहे आणि त्यांचं मागणी होतं तपास चांगला व्हावा आणि जे कोणी दोषी आहे त्यांना त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावा. त्यांना देखील म्हणजे आम्ही आश्वासित केलं की म्हणजे चांगला तपास होईल, जरी 2 आरोपी उरलेले आहे हे दोन्ही आरोपींना पण म्हणजे लवकरात लवकर अटक होईल असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
सर, या घटनेत.
घटने म्हणजे ह्याचा जुने वाद पण आहेत, म्हणजे 2-4 वर्षापासून त्यांचा वाद आहे आणि काल किरकोळ विषयावरून त्यांचा वाद सुरू झाला आणि वाद नंतर म्हणजे त्याचं रायटिंगचं रूपांतर झालं होतं. आता PM काल होता होता थोडं उशिरा झालं होतं, मग आज सकाळी म्हणजे आत्ता त्यांनी मृतदेह घेतलेला आहे.
सर, दोघं गटांमध्ये राजकीय वाद असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे.
ही काय राजकीय वाद असेल म्हणजे ह्या विषयावर आम्ही तपास करू, काय असेल तर निष्पन्न करूया.